आज या ठिकाणी माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी समाजवादी पार्टीचे कार्यकर्ते, अंबाजोगाई वकील संघाचे सर्व सदस्य, तसेच या तालुक्यातील ग्रामपंचायतचे सदस्य असे सर्वजण या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आले. सोमनाथ बोरगावचा मी उपसरपंच म्हणून, सरपंच म्हणून कार्यभार पाहिला, अंबाजोगाई वकील संघाचा उपाध्यक्ष म्हणून कार्यभार पाहिला आणि सध्या मी समाजवादी पार्टीचा प्रदेश सचिव म्हणून या पदावर असून संपूर्ण महाराष्ट्रात आणि जिल्ह्यामध्ये मी काम करतो. अनावधानानं आमचे सहकारी मित्र बोलण्याच्या भावांमध्ये बोलून गेले की 10-15 वर्ष वकील साहेब उपाध्यक्ष होते किंवा सरपंच होते, वकील संघाचे अध्यक्ष होते. तर मी अंबाजोगाई वकील संघाचा उपाध्यक्ष या पदावर कार्यरत होतो आणि सोमनाथ बोरगाव गावचा सरपंच होतो आणि सध्या मी समाजवादी पार्टीचा प्रदेश सचिव म्हणून काम करतो. या सगळ्यांनी माझ्या प्रती या भावना व्यक्त करून या ठिकाणी मला शुभेच्छा दिल्या. मी ह्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजवादी पार्टीचे नेते, आमचे परममित्र ॲडव्होकेट शिवाजी कांबळे साहेब यांचा हा 47वा वाढदिवस आहे आणि या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, आरोग्य आयुष्य लाभो, धन संपत्ती प्रतिष्ठा प्राप्त हो या मंगलकामना व्यक्त करतो. जय भीम.
आज माझे मित्र आणि समाजवादी पार्टीचे राज्य संघटक सचिव ॲडव्होकेट शिवाजी कांबळे साहेबांचा आज वाढदिवस आहे. त्याच्यामुळे मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी फोन केला होता, पण मी इथंच होतो, ते इथंच आहेत असं कळाल्यामुळे मी आवर्जून कोर्टामध्ये आलो आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. ते खरं तर शिवाजी कांबळे हे प्रखर धर्मनिरपेक्ष विचारावर चालणारे कार्यकर्ते आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून मी त्यांच्या संपर्कात आहे. समाजवादी पक्षाचं काम करत असताना देखील चांगल्या विचारानं काम करणं, पक्षाशी निष्ठा राखून काम करणं आणि महाविकास आघाडीमध्ये जेव्हा जेव्हा आम्ही घटक पक्ष एकत्र बसतो तेव्हा एक व्यापक हिताला महत्त्व देऊन आघाडीच्या सगळे नियम पाळून आमच्याबरोबर राहण्याचं ते सातत्यानं काम करतात. राजकीय सामाजिक जीवनात तर आहेच, पण वैयक्तिक सुद्धा ते माझ्या जवळचे मित्र आहेत. त्यामुळं मुद्दाम आज आवर्जून या ठिकाणी आलो आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यांना माझ्या वतीने, आमच्या पक्षाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
समाजवादी पार्टी की महासचिव एडवोकेट शिवाजी कांबळे, इनको इनके जन्मदिन पे बहुत बहुत मुबारकबाद। और शिवाजी सर जो है तो गरीबों के मसले भी बहुत अच्छे से सॉल्व करते हैं, उनकी मदद करते हैं। इसी तरह ये आगे काम करते रहे।
शिवाजीराव हा वकील संघामध्ये अध्यक्ष म्हणून बी राहिलेले आहे आणि सोमनाथ बोरगाव तिथे सरपंच म्हणून बी राहिलेले आहे. आणि त्यांचे जे आहे की समाजवादी पार्टी महाराष्ट्र सचिवचे अध्यक्ष बी आहे. तर ही पूर्ण स्वभावाच्यामुळे ह्यांना ही पदं भेटलेली आहे आणि ही 25 वर्षापासून ॲडव्होकेटपणाने ॲडव्होकेट आहे. तर सगळे गोरगरिबाचे जी काम आलेले आहे, पैसे नसले तरी बी ती करून घेतात कामं कोर्टाचे. तर ह्यांचा जी वाढदिवस आहे आजच्या 12 तारीखचा, तर ह्यांना ही मी समाजवादी पार्टीतर्फे शुभेच्छा देतो.
आमचे वकिली व्यवसायातील सहकारी बंधू आणि अतिशय म्हणजे तळागाळातील अतिशय कष्टकरी कुटुंबातून आज या ठिकाणी वकिली व्यवसायातून समाजकारणात, राजकारणात आपली एक वेगळा ठसा अंबाजोगाई शहर परिसर, ग्रामीण भाग व तसेच महाराष्ट्र लेवलला ज्यांनी निर्माण केला असे आमचे मित्र शिवाजीराव कांबळे साहेब यांना जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं या पुढचं आयुष्य उदंड भरभराटीचं, सुखसमृद्धीचं व तसेच समाज उपयोगी या पुढं सुद्धा आपल्या हातून भरभरून कार्य घडावं हीच या निमित्तानं आपल्याला शुभेच्छा देतो. आणि ॲडव्होकेट शिवाजीराव कांबळे साहेबांना म्हणजे त्यांचं आयुष्य सुखमय व्हावं यासाठी आमच्या वतीने, सर्वांच्या वतीने आम्ही या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. Happy birthday.
वकील संघ के सदस्य अली जनाब कांबळे साहब, इनका आज यौम पैदाइश है. इस मौके पर हम सभी ने उनको पुरखलास मुबारकबाद दी है. उनकी विचारधारा हमेशा समाज माध्यम में हमने देखी है, जो पुरोगामी विचार को आगे लेकर चलते हैं. आज के इस अवसर पर हम यही अल्लाह से दुआ करेंगे कि ऐसे लोगों की तादाद समाज के अंदर बढ़े और समाज को एक अच्छा मार्ग इनके जरिए, इनके जैसे लोगों के जरिए मिले. यही इनके वाढदिवस के आज शुभकामनाएं.
चालू.
सामाजिक कार्यामध्ये ज्यांचा ठसा आहे, न्यायदानासोबतच सामाजिक काम केलं पाहिजे आणि आपलं जीवन इतराच्या उपयोगाला आलं पाहिजे, असे आमचे मित्र आदरणीय ॲडव्होकेट शिवाजीराव कांबळे साहेब यांना खरं तर म्हणजे वाढदिवसाच्या निमित्तानं वृक्षमित्र अभियान आणि माझ्या नर्सरीमध्ये जवळपास आता 25,000 झाड आहेत, त्या झाडाच्या वतीने आम्ही लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. खरं तर वाढदिवस साजरा करत असताना एक आपलं समाजाचं दायित्व, माईत्व आणि आईत्व लागतं. ह्या तिन्ही भूमिका कांबळे साहेबाकडे आहेत. गेल्या मी जवळपास 20 वर्षापासून त्यांना ओळखतो आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अगदी म्हणजे कोणावर जर अन्याय झाला, नुसतं वकील म्हणून नाही तर त्याला न्याय मिळवून देण्यासाठी ते सतत झगडतात आणि म्हणून त्यांना म्हणजे शत आयुष्य भव असंच म्हणावं लागेल, कारण आपण 100 वर्षे जगावं आणि गोरगरिबाचं स्वप्न यशस्वी झाले बघावं, याच्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा वृक्षमित्र अभियानच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वसुंधरा.
ॲडव्होकेट शिवाजीरावजी कांबळे यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. वाढदिवस साजरा करत असताना ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत की जे की आपल्या घरादाराचं लक्ष कमी करून समाजामध्ये जास्त प्रमाणात लक्ष देणे, समाजाच्या प्रश्नावर आंदोलन करणे, मोर्चे काढणे, स्वतःवर केसेस घेणे आणि त्या केसेस घेऊन समाजामध्ये वावरत असताना अनेक लोकांच्या कामी येणं, त्यासाठी हा मोठा इव्हेंट असतो. आणि वाढदिवस साजरा करण्याचं निमित्त म्हणजे एकच आहे की आपल्या माणसाच्या पाठीवर आपण हात मारणे, त्यांना शुभेच्छा देणे, त्यांना पंखात बळ आणण्यासाठी प्रयत्न करणे आणि त्यांनी त्यांचं आरोग्य जे जनसामान्य माणसासाठी तंदुरुस्त राहण्याची गरज आहे, त्यांनी आणखी पुढील अनेक लोकांसाठी रस्त्यावर येऊन आंदोलनं करावीत. आम्ही त्यांच्याबरोबर आहेत. आमच्या भरभरून शुभेच्छा त्यांना आहेत आणि त्यांना निरोगी आयुष्य लाभावं एवढी अपेक्षा करतो आणि त्यांना खूप खूप अशा जन्मदिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातल्या तमाम परिवर्तनवाद्यांना आज या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून मी जमिनीवरचा कार्यकर्ता जय भीम करतो. खास करून आज ॲडव्होकेट शिवाजी कांबळे सरांचा 47वा वाढदिवस आम्ही सेलिब्रेट करतो आहोत. मी जमिनीवरचा आंबेडकरवादी कार्यकर्ता कांबळे सरांना निरोगी दीर्घायुष्याच्या मंगलकामनासोबत परिवर्तनवादी लढ्यामध्ये या मनुवादी व्यवस्थेला मातीत गाडण्यासाठी मोठ्या ताकदीनं सोबत राहील ही ग्वाही देतो. Many many happy returns of the day sir. Jai Bhim, जय संविधान.
आज अंबाजोगाई वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट शिवाजीराव कांबळे यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं आज सर्व सन्माननीय सदस्य इथं आलेले आहेत. ॲडव्होकेट शिवाजी कांबळे आणि आम्ही जवळपास 25 वर्षापासून अंबाजोगाई वकिली कोर्टामध्ये वकिली व्यवसाय करत आलेलो आहोत आणि त्यांनी अंबाजोगाई कोर्टातील 10 ते 15 वर्ष उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम चांगल्या रीतीने पाहिलेलं आहे. तसं त्यांचा स्वभाव मनमिळावा आहे, सर्वांना सोबत घेऊन चालण्याची त्यांची वृत्ती आहे. तसंच त्यांनी सोमनाथ बोरगावचे सरपंच पद चांगल्या प्रकारे भूषवलेलं होतं. त्यामुळं मी आज रोजी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आरोग्याबद्दल शुभेच्छा देतो.
या आकाश.
अंबाजोगाई वकील संघाचे ज्येष्ठ विधिज्ञ शिवाजीराव कांबळे यांना वाढदिवसाच्या माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
सर्वप्रथम आमचे आदरणीय सिनियर कांबळे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. कांबळे साहेबांबद्दल सांगायचं झालं तर अत्यंत मनमिळाऊ, प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढाकाराने काम करणारी व्यक्ती, अशा व्यक्तीचा सहवास आम्हाला लाभलेला आहे. कांबळे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा तर देतोच आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
अंबेजोगाई वकील संघातील ॲडव्होकेट शिवाजीराव कांबळे हे सर्वसामान्य वकिलांना बरोबर घेऊन आजपर्यंत कार्यकाळ त्यांनी काढलेला आहे. आज वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निरोगी आरोग्य लाभो व उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो ही या प्रसंगी मी शुभेच्छा.